गेल्या विधानसभा निवडणुकीत अनेक दिग्गजांना पराभवाचा सामना करावा लागला. त्यापैकी एक होते बाळासाहेब थोरात. सलग 8 वेळा आमदार असणाऱ्या थोरातांना नवव्यांदा मात्र थांबावे लागले. संगमनेरमधील 40 वर्षांचं साम्राज्य 40 दिवसात गेलं. आमदार अमोल खताळ सारख्या सामान्य कार्यकर्त्याने थोरातांचा पराभव केला. या पराभवानंतर थोरात पर्व संपल्याच्या चर्चा सुरू झाल्या. मात्र आता थोरातांनी आपल्या राजकारणाची पद्धत बदललेली दिसत आहे. नुसती पद्धतच नाही, तर थोरातांचे संपूर्ण कुटुंब सध्या सामान्यात मिसळताना दिसत आहे. एवढंच कशाला, इतक्या दिवस परदेशात असलेले थोरातांचे चिरंजीव राजवर्धन थोरात हेही समाजकारणात अँक्टीव्ह झालेले दिसत आहेत. थोरातांची बदललेली ही स्टाईल आगामी काळात पुन्हा थोरात पर्व आणेल का? थोरातांची ही नवी जादू चालेल का? याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. विधानसभा निवडणुकीत काँग्रेसच्या अनेक दिग्गजांना पराभवाचा सामना करावा लागला. त्यापैकीच एक म्हणजे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात. बाळासाहेब थोरातांचा पराभव होईल असं कोणालाही वाटलं नव्हतं, पण मतदारांनी त्यांना पराभवाचा धक्का दिला. सलग 8 वेळा विधानसभा गाठणारे थोरात नवव्या निवडणुकीत मात्र पराभूत झाले. हा पराभव त्यांच्या अगदी जिव्हारी लागला. त्यांनी ही सल अनेकदा बोलून दाखवली. गेल्या 40 वर्षात संगमनेरसाठी काय केलं नाही असा प्रश्न संगमनेरकरांनाच केला. शिवाय गेल्या 40 वर्षातल्या कामाचा पाढाही पराभवानंतर वाचला. आता सर्व दुरुस्त करणार, काळजी करू नका असा धीरही त्यांनी कार्यकर्त्यांना दिला होता. पराभवानंतर थोरात अनेकदा जाहीर व्यासपीठावर भावूक झालेलेही पाहायला मिळाले. थोरात व तांबे असे 2 आमदार एकाच वेळी संगमनेरकरांना अनेक वर्ष लाभले. या दोघांनाही आपापल्या आमदारकीच्या काळात संगमनेरमध्ये विकास कामे केली. मात्र यावेळी संगमनेरकरांनी बदल केला. विधान परिषदेलाही डॉक्टर सुधीर तांबे यांनी थांबत आपल्या मुलाला म्हणजेच सत्यजित तांबे यांना संधी दिली. विशेष म्हणजे काँग्रेसकडून त्यांच्या नावे आलेला AB form त्यांनी माघारी पाठवला. वास्तविक त्यांच्या या कृत्यामुळे त्यांच्यावर निलंबनाची कारवाई झाली. मात्र तरीही सत्यजित यांनी अपक्ष लढत बाजी मारली. सत्यजित तांबे यांचे अभ्यासू व्यक्तिमत्व व अजातशत्रू चेहरा हे त्या विजयामागचे महत्त्वाचे कारण होते. मात्र विधानसभेत संगमनेरकरांनी यंदा बदल केला. तब्बल 40 वर्षे नेतृत्व करणाऱ्या बाळासाहेब थोरातांना पराभूत केलं. आता याच पराभवाची कारण मीमांसा करत थोरातांनी काही बदल केलेले दिसले. पराभवानंतर महिनाभरातच संगमनेरमध्ये होणाऱ्या कार्यक्रमांची व त्यातील लाईमलाईटची चर्चा सुरू झाली. संगमनेरमध्ये अनेक सुसंस्कृत कार्यक्रम यापूर्वीही होत होते, मात्र यावेळी तेच कार्यक्रम ग्लोबल होत असल्याचे दिसले.
सोशल मीडियावर त्याची चर्चा सुरू झाली. अर्थात ही कल्पना सत्यजित तांबे यांचीच असल्याचे सांगितले जाते. शिवाय थोरातांचे संपूर्ण कुटुंबही गेल्या महिनाभरापासून सामान्यात मिसळताना दिसत आहे. संगमनेरच्या राजकारणात अचानक बाळासाहेब थोरात यांचे चिरंजीव राजवर्धन यांची एंट्री झाली. आतापर्यंत विदेशात शिक्षण घेणारे राजवर्धन थोरात हे पूर्ण वेळ संगमनेरमध्ये दिसू लागले आहेत. संगमनेर मतदारसंघाचा विचार केला तर संगमनेरमध्ये सुमारे 2 लाखांपेक्षा जास्त मतदारांनी गेल्यावेळी मतदान केले. त्यापैकी 60% तरुण असल्याचे सांगितले जाते. याच तरुणांनी गेल्यावेळी हिंदुत्ववादी शक्तीला साथ दिल्याचे काही विश्लेषकांचे म्हणणे आहे. त्याउलट थोरातांचे परंपरागत राजकारण हे ज्येष्ठांवर अवलंबून होते. तेच ते स्थानिक नेते गेल्या कित्येक वर्षांपासून थोरातांच्या प्रचाराची धुरा सांभाळत होते. मात्र यावेळी तरुणांनी सगळे गणित बिघडवले. हे बिघडलेले गणित पुन्हा सोडविण्यासाठी आता थोरातांकडून आपल्या पुढच्या पिढीकडे सूत्र देण्याचा डाव खेळला जात असल्याचे दिसत आहे. सत्यजित तांबे, जयश्री थोरात यांच्यासोबत राजवर्धन थोरात हेही सध्या पायाला भिंगरी बांधून संघटन वाढविण्याचे काम करत असल्याचे दिसत आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत थोरातांचे हेच तरुण त्रिकूट जादू करेल असेही काहींचे म्हणणे आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.